ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
लोकमंगल सहकारी बँक व संभाजी आरमारच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे कर्जाविषयक मार्गदर्शन शिबिर उद्योजक मेळावा आयोजित करण्यात आले असल्याची माहिती संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी दिली.
युवकांनी नवीन उद्योग व्यवसायात भरारी घ्यावी, आर्थिक सक्षम व्हावं या दृष्टीने महाराष्ट्र शासन विविध आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून, मग ते अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ आहे, ओबीसी महामंडळ आहे, वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ आहे आणि विशेष म्हणजे महिलांसाठी पर्यटन क्षेत्राच्या माध्यमातून देखील व्याज परतावा योजना राबवत आहे. पंधरा लाखापर्यंतचं व्याज महाराष्ट्र शासन भरत आहे. हेतू सरकारचा प्रामाणिक आहे की युवकांनी उद्योग व्यवसाय करावा, स्वतःच्या पायावर आर्थिक सक्षम व्हावं आणि आपल्यासोबतच इतरांना देखील रोजगार उपलब्ध करून द्यावा. मात्र या योजनांची माहिती युवा वर्गाला नसते. राष्ट्रीयकृत बँका अशा योजनांचा लाभ योग्य युवकांना मिळू देत नाही. कागदपत्रांचा बागुलबुवा उभा करून युवकांना योजनेपासून वंचित केलं जातं. त्यामुळे संभाजी आरमारने शनिवारी म्हणजे एकवीस जून रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह या ठिकाणी कर्जविषयक मार्गदर्शन शिबिर आणि उद्योजक मेळावा आयोजित केलेला आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आर्थिक क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये नावाजलेली लोकमंगल सहकारी बँकेच्या आणि संभाजी आरमारच्या संयुक्त विद्यमानाने हा मेळावा होणार आहे. या मेळाव्यामध्ये युवकांना कर्जविषयक मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि या मेळाव्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त युवकांना या व्याज परतावा योजनेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा देखील लोकमंगल बँकेच्या माध्यमातून केला जाणार आहे. दक्षिण सोलापूरचे आमदार, लोकमंगल परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय सुभाषबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा संपन्न होणार आहे. तरी ज्या ज्या युवकांना उद्योग व्यवसाय करून आर्थिक सक्षम व्हायचंय, स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायची आहे, अशा सगळ्या युवकांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा, या संधीचा लाभ घ्यावा आणि स्वतःला आर्थिक सक्षम करण्यासाठी या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं.